ए गोंडा बाबड्या, ए हिरो, तू नाही ना मारीत शंभूला? अरे शंभूला नाही ना मारीत तू? शंभू मारतो ना तुला Babdya? शंभू मारतो ना तुला? हा हा. आणि तू नाही ना भांडणं करीत त्याच्याशी? नाही ना? हुशार आहेस तू. तू गरीब आहे ना साऱ्यात? हां, हो हो, गरीब आहे ते पोरग. आणि ते खोडील आहे का नाही? शंभू खोडील आहे ना? हा, शंभू खोडीला असतो. ठीक आहे, ते तू अजून बी चालूच आहे खोडी. तुझ्यावर नाव येतं ना सारं? होय बाबड्या, बाब्या, ब्राउनीन शंभू खोड्या करतात ना दोघं जण? होय रे? न हा, झालं, ठीक आहे, झाले, आंघोळ झाले. होय, ब्राउनीन शंभू खोड्या करतात ना तुला? होय रे बाब्या? ए ससा, हे बघ पांढरा ससा कसा आहे. ब्राउनीन शंभू खोड्या करतात ना? यो जाऊ दे, मला वाटलं तूच खोड्या करतो. तू गरीब आहेस पोरगा, तू गरीब असतो तू. ते म्हणतं आयो म्हणते Babdya, बाब्या, ते आयो म्हणते. फॅन लावू का फॅन? बाब्या, फॅन लावू का फॅन? हां, कसा दिसतोय आंघोळ घातल्या बाबड्या? कसे पांढरा दिसतोय ससा, है ना ससा? हे ससा, बबी, ससा असतो ससा, पांढरा ससा. चकाचक झाला आहे ना रे बाब्या? हां, <laughs> आंघोळ घातल्यावर पांढरा दिसतोय तू जास्त, है ना? कसा दिसतोय आता? एकदम चकाचक. लय रागवला पण, रागवलं पोरग. रुसलंय माझ्यावर, रुसलंय का गड्या माझ्यावर? रुसलंय का आंघोळ घातली म्हणून? रुसलाय का माझ्या बाब्या? हां, रुसलाय का माझं बाबड्या? रुसला माझ्यावर? नको ना रुसू मग, नको रुसू, नको रुसू, नको रुसू, नको रुसू. तुझ्यासाठीच घातली की आंघोळ. मस्त मस्त चकाचक चकाचक झाला बाबड्या, आंघोळ घातल्यावर रुसलं. बरं ठीक आहे, आता नाही घालीत लवकर. चल, चला चला Babdya, चल चल बाहेर, चल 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 चल. चिडले आंघोळ घातल्यामुळं. <laughs> झोपतो का? झोपतो का तू? तू गरीब आहे ना? गरीब आहे रे बाबड्या, मला पण लई किव येते रे तुझी.
<laughs> आज माझ्याकडे येत नाही हो. बब्या चल चल. <laughs> झोप आता, झोप झोप. ऐ ऐ, डेंजर बाबा हे पोरं. दिवसभर नुसता खेळ चालू आहे. झोपानात काय करेना, नुसतं इकडून तिकडं उड्या मारायच्या. अवघड आहे सर. ब्राउनी गहू येत ते आली लगेच. बबड्या बघ कसं चिडला आज आंघोळ घातल्यामुळं माझ्या. चल चल घे चल.
त्यांना गोंडा बेडमध्ये.
नाही, राहू दे, झोपू दे.
नको गोंडा.
बेडमध्ये ठेवू का?
हां.
जेवण होईपर्यंत. बाल्या चल रे जेवाय.